तसेच
ते राहू दे.
आराध्य
चालू करून दिला.
आश्रमशाळा परिवारांचे व भुतेकर परिवारांचे जगदीश बाबा यांच्या प्रतिमांना व विचारांना त्रिवार वंदन. आज या ठिकाणी आपण आकाश भैया भुतेकर यांचा वाढदिवसाचा अभिष्ट सोहळा आपण साजरा करत आहोत. या सोहळ्यानिमित्त उपस्थित मंचावर कॉम्रेड प्रशांत भाऊ सोनवणे, चव्हाण भाऊ, आमच्या शाळेचे प्राचार्य आदरणीय दांदडे सर, प्राथमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक निकम सर, या ठिकाणी उपस्थित शाळेचे सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आकाश भैयांचा वाढदिवस. आपल्याला कॉम्रेडनी सांगितलं की जोपर्यंत आपण फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची धारणा आपल्या मनामध्ये आत्मसात करणार नाही व तसं आचरण करणार नाही, तोपर्यंत आपण शिक्षणापासून दूर राहू. आणि या ठिकाणी आपल्याला जे भुतेकर साहेबांनी ही आश्रमशाळा या ठिकाणी निर्माण करून दिलेली आहे, निश्चितच त्यांचं या ठिकाणी मी फार फार कौतुक करतो, आभार मानतो की या तळागाळातील आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुवर्ण संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि या सुवर्ण संधीचं सोनं कसं करता येईल हे आपल्या हाती आहे. आणि हे सुवर्ण संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे तर आपल्याला हे अभ्यासातूनच करावं लागेल. आपल्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही. डॉक्टर आंबेडकरांनी 18-18 तास अभ्यास करून या तळागाळातील समाजाला मोठं केलं. छत्रपती शिवरायांनी प्रत्येक मुघलाशी संघर्ष करून हे स्वराज्य निर्माण केलं, याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. आणि आज या आकाश भैयांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहे. त्यांना आपल्या आश्रमशाळा परिवार व माझ्या कुटुंबियातर्फे मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आकाश भैयांना या ठिकाणी एक आपल्याला नवीन नेतृत्व निर्माण झालेलं आहे की जे मोठमोठ्या उद्योजक या ठिकाणी आणण्याचा त्यांचा एक मानस आहे. आणि तळागाळातील आदिवासीच नाही तर प्रत्येक समाजातील मुलांना या उद्योगामध्ये कसं आणता येईल हा त्यांचा एक मोठा मानस आहे. त्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझं भाषण थांबवतो.
यानंतर मी शुभेच्छा देण्यासाठी निकम सर यांना आमंत्रित करतो.
मोबाईल.
मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
लवकर
यानंतर मी महिला अधीक्षिका कोले मॅडम यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आमंत्रित करतो.
सर्वप्रथम आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करते. आपल्या सर्वांचे लाडके आकाशभाऊ भुतेकर यांच्या वाढदिवसानिमित्त मी व माझा परिवार तसेच माझे वसतिगृहातील सर्व कर्मचारी व माझ्या लाडक्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांच्याकडून आकाशदादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
यानंतर आपण ज्याची आता आतुरतेने वाट पाहत आहोत, या ठिकाणी मी आजच्या या सत्कार मूर्ती वाढदिवसाचे आकाश भैया भुतेकर यांनी या ठिकाणी केक कापण्यासाठी उपस्थित राहायचं आहे आणि लहान लहान मुलं 4 ते 5 मुली यांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे.
महाराज, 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 महाराज. आवडा.
अगर आप डायबिटिक हैं।